गरोजर अवस्थेत त्या ताई आल्यामुळे मला काही सूचना सांगायचं काय पाचशे रुपये त्यांनी हातावर दिलेले ते किशात घातले नाही सांगितलं तर ते जर म्हणले नाही सांगितलं तुम्ही द्या पैसे माग मग मग मुँण। काय करायचं काहीतरी सांगितलं पाहिजे त्यांना म्हटलं जा माऊली ज्ञानो बरायला म्हटलं माऊली ज्ञान बराय माफ करा त्यांना म्हटलं जा तुम्हाला मुलगा होईल मुलगा त्याशे पेन्डॉल पर्यंत चालत गेले काय मना देव जाणे पुन्हा माघारी मला म्हणले महाराज म्हटलं काय जर कधी मुलगा नाही झाला तर म्हणलं मुलगी नक्की होणार दुसरं सांगू काय मला तो सांगण्याचा अधिकार दिला नाही तो अधिकार फक्त संतांना तो अधिकार फक्त भगवंताला आहे माझी विनंती आहे तुम्हाला साधु जोगी एकज जोगी या वो हमारा शिव है जगजोगी जग जो जगाता जोगी तो जगाला जाग करतो तो बाबा काकड्यात त्याचं वर्णन नाही आता माझी वेळ संपलेली मला पुढे जायचं हो हो उपेक्षा केली तर नक्कीच के के त्या ठिकाणी आपण पापकृत्य केल्याचं पातक लागत जोग्याची कधी अवहेलना करू नका शिवभक्तांची कधी अवहेलना करू नका शिवपूजकांचं कधी निंदा करू नका ज्याने निंदा केली त्याच शिर शिवगण कलम केल्याशिवाय भाव से बोला हर हर महादेव आइए आज की कथा का भाव सुनते हुए क्या बात है आदेश आ चुका है कोई बात नहीं आगे की कथा सुनते हुए कार्तिक कार्तिक जो स्वामींनी सांगितलं की जगामध्ये वावर करेल जगामध्ये जो शिवाला मानणार नाही त्याचा शिर कलम केल्याशिवाय नाणार नाही अशा प्रकारे घोषणा केली दोघही बंधू निघून गेले आणि त्या ठिकाणी भगवान शिवजींच्या सामवेत विहार करू लागले अशा प्रकारे सुंदर अशी कथा या ठिकाणी येते गौरव झाला शिवलिंगाची कथा या ठिकाणी स्वतंत्र येते त्यापैकी एक कथा जी आजच्या दिवशी आपल्याला शिवलिंगाची कथा ऐकायची आहे त्या कथेला आपण प्रारंभ करूया एकदा प्रेमाने भजन कथेला प्रारंभ नम शिवा नम शिवाय हर हरभायो नम शिवाय नम शिवा नम शिवाय नम शिवाय नम शिवा नम शिवा सुंदर अशी कथा या ठिकाणी श्री शिवजी यांचं या ठिकाणी आगमन होत आहे त्यानंतर आपल्याला साक्षात दिला पाहिजे एकदा शिवजी आणि माता पार्वतींच स्वागत शिवजी स्वा... स्वा...